माझं नाव रघुनाथ जाधव, जातेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ही आपली वीस अठ्ठेचाळीस टोमॅटोची व्हरायटी आहे. हिला आज पंचावन्न दिवस झालेला आहे. लागवडीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस चालू असताना सुद्धा आपण ह्या वीस अठ्ठेचाळीस व्हरायटीला आपले पी टी आरचे जे प्रोडक्ट वापरले ते त्याचा हा एकमेव रिझल्ट आहे. इथलं एकही झाड इतका पाऊस असताना, एवढं वा-, वातावरण खराब असताना एक सुद्धा झाड खराब झालेलं नाही, एक फळ खराब झालेलं नाही. हे अतिशय एकदम सुंदर आणि व्यवस्थितरित्या प्लॉट आलेला आहे.
सेटिंग दाखवा भाऊ. एका झाडाला फळं किती आहे?
आता सध्याला एका झाडाला साठ ते पासष्ट फळ सट झालेलं आहे. आपल्या बोरावानी, लिंबावानी असं एक साठ पासष्ट फळ आता सध्याला सट आहे पंचावन्नाव्या दिवशी.
बघा सेटिंग बघा, या बघा सेटिंग बघा, एकदम चांगली सेटिंग झालेली आहे. तर काय तुम्ही शेतकऱ्यांना सांगाल?
शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की हे पी टी आर चे जे प्रोडक्ट आहे ते आपला फी फेशियल आहे, ह्युमेक आहे, सीविड आहे, ह्याचं जे आपण शेड्यूल साहेबांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण वापरलेला आहे. त्याचा वापर योग्य वेळी केलेला असल्यामुळे हे आपल्याला रिझल्ट त्याचा एक नंबर येत आहे.
धन्यवाद भाऊ.